नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 18 जानेवारी. 18 जानेवारी महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहत आहोत. ठीक आहे, सुरू करूया आपण. आजचा पहिला प्रश्न, काशी तमिळ संगम 3.0 कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी लॉन्च केली आहे? प्रश्न पहिला आहे, काशी तमिळ संगम 3.0 कोणत्या मंत्र्यांनी लॉन्च केली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी लॉन्च केलं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी नवी दिल्ली येथे काशी तमिळ संगम 3.0 KTS portal launch केले. 10 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात 1200 प्रतिनिधी, कारागीर आणि नवोन्मेष सहभागी होते. ठीक आहे, काशी तमिळ संगम 3.0 कोणत्या मंत्र्यांनी लॉन्च केले? धर्मेंद्र प्रधान. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चला, दुसरा प्रश्न, 77वा लष्कर दिन कोणत्या शहरात साजरा करण्यात आला? 77वा लष्कर दिन कोणत्या शहरात साजरा करण्यात आला? तर तो पुणे जिल्ह्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. अगोदर सुद्धा मी एक पॉईंट घेतला होता याच्याबद्दल, पुन्हा आता आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुण्यात 77व्या लष्कर दिनानिमित्त भव्य परेडचे आयोजन करण्यात आले. पुण्यात प्रथमच आर्मी परेड आयोजित केले जात आहे. ठीक आहे, ज्यामध्ये आर्मी पोलीस कॉर्प्स आणि महाराष्ट्र NSG NSC NCCच्या महिला दलाचा सहभाग आहे. मित्र हो, महाराष्ट्र NCCच्या गाव. ठीक आहे, भारतीय सैन्याने वापरली शस्त्रे, उपकरणे देखील परेडमध्ये प्रदर्शित केली जातील. ठीक आहे, 77वा लष्कर दिन कोणत्या शहरात साजरा केला? तर पुणे शहरात साजरा केलेला आहे. ठीक आहे, तिसरा, मिशन मोसम चा शुभारंभ पंतप्रधान मोदींनी कोठे केला असा प्रश्न आहे. तर तो नवी दिल्लीमध्ये केलेला आहे मिशन मोसम. आता काय आहे की 150व्या स्थापना दिनानिमित्त PM मोदींनी भारत मंडपम नवी दिल्ली येथे मिशन मोसम लॉन्च केला आहे. प्रगत पाठ ठेवणारे तंत्रज्ञान आणि पुढील पिढीच्या रडारद्वारे भारताला हवामानासाठी सज्ज, हवामान स्मार्ट बनवणे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा, हवामान स्मार्ट बनवणे. मिशन मोसम अंदाज अचूकता वाढवेल, हवेच्या गुणवत्तेचा डेटा प्रदान करेल, कृषी आणि ब्लू इकॉनॉमी सारख्या क्षेत्रांना समर्थन देईल. ठीक आहे, मिशन मोसमचा शुभारंभ कुठे झाला मित्रांनो? PM मोदींनी कुठे केला? नवी दिल्लीमध्ये केला. माहित असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, PhD chamber of commerce and इंडस्ट्रीच्या अहवालानुसार, त्यांच्या अहवालानुसार भारत टिंबटिंबपर्यंत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनू शकते. तर त्यांचा अंदाज आहे 2026 पर्यंत भारत बनू शकेल. कुणाचा अंदाज आहे मित्रांनो? PhD chamber of commerce and इंडस्ट्रीचा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. पाचवा प्रश्न, सातवा वेतन आयोगाचा कार्यकाल केव्हा संपणार आहे असा प्रश्न विचारला मित्रांनो. तर उत्तर ह्याचा आहे 31 डिसेंबर 2025 रोजी यांचा कार्यकाल संपणार आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजूरी दिली आहे. ऍक्च्युली याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि दोन सदस्य असतील असा त्याचा एक प्रारूप असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे, ज्यामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ही माहिती दिली. म्हणजे काय, सातवा वेतन आयोग संपणार त्याच्या अगोदर आठवा वेतन आयोग लागू केला पाहिजे, त्यासाठी सरकारने बैठक केलेली आहे, लक्षात ठेवा. आणि अंमलबजावणी तारीख कधी? आठवा वेतन आयोगाची 1 जानेवारी 26 म्हणजे पुढच्या वर्षी आहे अशी अपेक्षा आहे. आयोगाची रचना कशी असणार आहे? एक अध्यक्ष आणि 2 सदस्यांचा समावेश असेल, लक्षात ठेवा. सातवा वेतन आयोगाच्या कार्यकाळ 31 डिसेंबर 25 संपत आहे आणि 1 जानेवारी 26 पासून आठवा वेतन आयोग लागू शकतो आणि त्यात आयोगामध्ये एक अध्यक्ष 2 सदस्यांचा असण्याचा समावेश असणार आहे. आणि आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजूर दिली आहे केंद्र सरकारने, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. या निर्णयामुळे सुमारे 48.67 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 67.95 लाख पेन्शनधारकांना लाभ होणार आहे. वेतनवाढीची अपेक्षा सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ झाली आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये लक्षात ठेवा फिटमेंट फॅक्टर जो आहे 2.86 ने वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे किमान मूळ वेतन 18,000 रुपयावरून 51,480 रुपयापर्यंत वाढू शकतं. म्हणजे 18,000 वरून 51,000 काय म्हणतो मित्रांनो 480 पर्यंत वाढू शकतं, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. काही पॉईंट्स आहेत ते आपल्याला कव्हर करणं गरजेचं असतं. सहावा प्रश्न मित्रांनो, नुकतेच केंद्रीय राखीव पोलीस दल चे विशेष महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे सुनील कुमार झा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे CRPF चे विशेष महासंचालक म्हणून सुनील कुमार झा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न पाहतो मित्रांनो आपण की भारतीय महिला संघाने एकदिवसीय क्रिकेटमध्ये 435 धावांचा विक्रम कोणत्या संघाच्या विरुद्ध केला आहे? तर उत्तर आहे आयर्लंडच्या विरुद्ध केलेला आहे. अगोदर हा रेकॉर्ड 2011 मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध पुरुषांच्या 418 धावा ओलांडून भारतीय संघाचा पुरुष किंवा महिलांचा हा सर्वोच्च एकदिवसीय धावसंख्या होती. पण आता मात्र लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 435 धावा जर पाहायला गेलं तर आयर्लंड विरुद्ध केलेला आहे आणि हा एकदम बोलतात ना की बाबा हा हायेस्ट धावा असणार आहे एक दिवसीय मॅच मध्ये, जे त्यांचे सर्वाधिक एक दिवसीय एकूण धावसंख्येने त्यांचे 370 धावांचे विक्रम मोडून काढले आहे. ठीक आहे, भारतीय महिला संघाने 435 धावा केल्या आहेत, मोठा विक्रम केला, लक्षात ठेवा. आजपर्यंत त्यांचा रेकॉर्ड कोण तोडलेला नाहीये. आणि थोडं आपण काय पाहायला गेलं भारताच्या सर्वोच्च स्कोअरची संपूर्ण माहिती, पहिला आता 435 आहे, त्याच्या अगोदर 370 होता, त्याच्या अगोदर 358 होता, त्याच्या अगोदर 358 होता, लक्षात ठेवा. मग वेस्ट इंडिज विरुद्ध आयर्लंड विरुद्ध आयर्लंड विरुद्ध आयर्लंड, आता आयर्लंड विरुद्ध भारताने 435 धावा केल्यात, लक्षात ठेवा. ठीक आहे, व रेकॉर्ड हा भारताचा सर्वोच्च स्कोअरची संपूर्ण यादी आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
पुढं आठवा प्रश्न, 10वा अजंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मानद अध्यक्षपद कोणाला मिळाले आहे असा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात होत आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आंतरराष्ट्रीय वेरूळ अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव होत आहे. त्याचे मानद अध्यक्ष लक्षात ठेवा आशुतोष गोवारीकर आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आशुतोष गोवारीकर होत आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया, नववा प्रश्न. ठीक आहे, हा स्पेडेक्स डॉकिंग प्रयोग यशस्वीरित्या पार करणारा भारत जगात कितवा देश बनलाय? मित्रांनो परवा 16 जानेवारी रोजी लक्षात ठेवा यशस्वी झालेला आहे आपलं इस्रोचा महत्वाचा प्रकल्प होता आणि भारत त्याच्यामुळे चौथा देश बनलेला आहे. पहिला देश USA होता, दुसरा रशिया, तिसरा चीन, आता चौथा कोण आहे? आपला देश, आपला देशावरती प्रेम, आपलं आपला देश भारत देश होणार आहे. ठीक आहे, यामध्ये जेव्हा दोन लहान उपग्रहांचा वापर करून अंतराळात डॉकिंग आणि अन डॉकिंगसाठी आवश्यक तंत्रज्ञान विकसित केले तर चौथा देश भारत बनलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रक्षेपण कधी केलं तर 30 डिसेंबर 24 ला आणि 16 जानेवारी रोजी आपण यशस्वी झालेलो आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. याच्या अगोदर हा प्रश्न मी प्रॉपरली घेतला होता, लक्षात ठेवा. 16 जानेवारीला यशस्वी डॉकिंग झालं. रॉकेटचे नाव PSLV C60 द्वारे प्रक्षेपण झालं होतं. यातील दोन उपग्रह SDX-01 chaser आणि SDX-02 target हे दोन उपग्रह होते. प्रत्येकी 220 किलो वजनाचे दोन स्पेस स्पोडेक्स उपग्रह होते आणि ते कुठून प्रक्षेपण केलं होतं? श्रीहरिकोटा इथून केलं होतं. 7 जानेवारीला डॉकिंग होणार होती पण ती झाली नाही, त्याऐवजी 16 जानेवारीला ती झाली. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण? Doctor V Narayan. इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969, मुख्यालय बंगळुरू, कर्नाटक. ब्रीदवाक्य space technology in the service of the human kind. इस्रोचे संस्थापक होते डॉक्टर विक्रम साराभाई. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. दहावा प्रश्न, artificial intelligence AI action summit 10 ते 11 फेब्रुवारी 2025 दरम्यान कुठे होणार आहे? तर उत्तर आहे फ्रान्स, पॅरिसमध्ये होणार आहे. दहावा प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. कोणत्या देशाने अलीकडेच $42.3 दशलक्षसह प्रथम राष्ट्रीय ऑटिझम धोरण सुरू केले आहे? तर ते ऑस्ट्रेलियाने सुरू केले आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 12वा, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने 2026 हे दुहेरी वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर ते स्पेनने केलेलं आहे, जे संस्कृती, पर्यटन, AI मधील प्रगतीवर लक्ष केंद्रित करते आणि उद्देश काय? द्विपक्षीय संबंध मजबूत करणे आणि दोन्ही देशांमधील परस्पर समाजाला चालना देणे हा त्यांचा मुख्य उद्दिष्ट असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट 13वा प्रश्न, गृह मंत्रालयाने CISF ला बळ देण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून किती नवीन बटालियन तयार करण्यास मंजूरी दिली असून आता किती बटालियन झाले आहे? मित्रांनो, पाहायला गेलं तर 13 मूळ बटालियन होते, लक्षात ठेवा. 13 मूळ बटालियन होते आणि 2 वाढलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि आता झाले किती? 15 बटालियन झालेले आहेत. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. किती झालेत? 15 बटालियन झाले. पहिले मूळ किती होते? 13 होते. 2 वाढवलेत, केंद्र सरकारने मान्यता दिली आहे, त्यामुळे 15 बटालियन झालेले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 14वा, सिंगापूरने अलीकडेच मानद नागरिक पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर तरुण दास यांना सन्मानित करण्यात आले. मित्रो, याच्या अगोदर पहिले व्यक्ती रतन टाटा होते, लक्षात ठेवा. आता सेकंड पर्सन भारतीय कोण आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा, तरुण दास आहेत. आणि थर्मन शनमुगरत्नम हे सिंगापूरचे, लक्षात ठेवा, प्रमुख आहेत, जे सिंगापूरने अलीकडे मानद नागरिक पुरस्कार दिलेला आहे कोणाला? तरुण दास हे सेकंड पर्सन आहे. फर्स्ट पर्सन रतन टाटा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा पुरस्कार अशा व्यक्तींना दिला जातो ज्यांनी व्यवसाय, विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य, कला, संस्कृती, सामुदायिक सेवा यासारख्या क्षेत्रात महत्वपूर्ण प्रभाव पाडला आहे, त्याच व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. महत्वाचा प्रश्न 15वा, छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे? बघा, छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? याचं उत्तर आहे 16 जानेवारी, लक्षात ठेवा. ठीक आहे, 16 जानेवारी रोजी आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. 14 मे त्यांचा जन्मदिन आहे, 11 मार्च त्यांची पुण्यतिथी आहे आणि 16 जानेवारी हा दिवस राज्याभिषेक दिवस आहे. या तिन्ही तारखा आपल्या लक्षात असणं आवश्यक आहे मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषण, नायिकाभेद, नखशिख, सातस्तक हे ग्रंथ लिहिले होते. पुरंदर किल्ल्यातील 14 मे 1657 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती म्हणून त्यांची ओळख आहे. हो, दुसरे छत्रपती लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 9 महिन्यांनी त्यांनी छत्रपती संभाजी महाराज गादीवर विराजमान झाले आणि महाराष्ट्रातील रायगड किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 मध्ये झाला आहे. आपल्याला तारीख माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मेहुण्याने त्यांच्याशी गद्दारी केली आणि महाराज पकडले गेले आणि त्या अत्याचाराविरुद्ध धैर्याने लढा दिला. शेवटी 11 मार्च 1689 रोजी त्यांनी वीरमरण त्यांना आले. ठीक आहे, तारखा तिन्ही लक्षात ठेवा. 14 मे 1657 महाराजांचा जन्म झाला आणि 16 जानेवारी 1681 त्यांनी राज्याभिषेक केला आणि त्यांचा मृत्यू 11 मार्च 1689 रोजी झाला. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. भारतातील पहिला खाजगी उपग्रह नक्षत्र कोणत्या स्टार्टअपने प्रक्षेपित केला आहे? ठीक आहे, पहिला खाजगी उपग्रह नक्षत्र लक्षात ठेवा, कोणत्या स्टार्टअपने प्रक्षेपित केला तर पिक्सलने केलेला आहे. लक्षात ठेवा, पिक्सलने केल्याचं नाव काय? पिक्सल हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पुमा इंडियाने कोणत्या भारतीय बॅडमिंटनपटूची ब्रँड अँबॅसेडर नियुक्ती केली आहे? तर PV Sindhu यांची नियुक्ती केलेली आहे. खूप महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा, पुमा इंडिया. पुढे 18वा, दरवर्षी राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कधी साजरा केला जातो? तर 16 जानेवारी रोजी साजरा केला जातो. आपल्याला ह्याचा सुद्धा उत्तर माहीत असणं आवश्यक आहे की बाबा स्टार्टअप हा सध्या म्हणजे बिझनेससाठी वगैरे वापरतो आपण, सरकारने स्थापन केलेलं आहे, आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ठीक आहे, 19वा कालचा प्रश्न होता, IPL संघ पंजाब किंग्सचा नवा कर्णधार कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर श्रेयस अय्यर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आजचा प्रश्न खूप महत्त्वाचा, केंद्र सरकारने जानेवारी 25 मध्ये अधिकृतपणे अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या भाषेला दिला आहे? ऑप्शन आहे मराठी, पाली, प्राकृत, बंगाली. आपल्याला उत्तर सांगायचे कमेंटमध्ये कोणती भाषा आहे. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेतले महत्वाचे, प्रत्येक प्रश्न हा आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आपण उद्या पूर्णपणे वीकली रिव्हिजन घेतो आणि वीकली रिव्हिजनचा पूर्णपणे भाग घेऊया. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.